ब्लॅक बेल्ट परीक्षेत अपेक्षा भगत प्रथम क्रमांकाने झळकली. कोपरगाव येथील आर्यवीर कराटे हॉल येथे दिनांक 4 ते 6 मे 2025 दरम्यान पार पडलेल्या ब्लॅक बेल्ट परीक्षा व कॅम्पमध्ये 45पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या परीक्षेत अपेक्षा भगत हिने प्रथम क्रमांक पटकावला. तिला बेल्ट, प्रमाणपत्र, ट्रॉफी, नॉन चाकू आणि 2000 रुपये किमतीचा कराटे ड्रेस बक्षीस म्हणून प्रदान करण्यात आला आहे. हार्दिक गेहलोत आणि कोळपेवाडी येथील अनुराग गवळी यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. साईशा जोरी हिने तृतीय, कल्याणी शिंगाडे कोळपेवाडी हिने चतुर्थ, शिवराज नरोडे याने पाचवा क्रमांक मिळवला. भैरवी थोरात व सार्थक पंडोरे यांनी संयुक्त सहावा क्रमांक मिळविला. तसेच अद्विक गिरमे याने उत्कृष्ट गुणांसह ब्लॅक बेल्ट पदवी प्राप्त केली. हर्ष लंगोटे याने ब्लॅक बेल्ट सेकंड दान डिग्री मिळवली. रिप्री परीक्षेत शिवराज नरोडे प्रथम, सार्थक पंडोरे द्वितीय, भैरवी थोरात तृतीय, अद्विक गिरमे चौथा आणि कल्याणी शिंगाडे पाचव्या क्रमांकावर राहिले. विद्यार्थ्यांना प्रशिक्षण वर्षा देठे मॅडम व पुष्कर बागडे सर यांनी दिले. मार्गदर्शन आशुतोष भोसले, तनुजा शिलेदार, सप्तमी डहारे, पूर्वा घाटे, आदर्श भगत, श्रवण शिंदे, हर्ष धनवटे, सरस ठोळे, साहिल पगारे यांनी केले. शालेय कराटे व तायक्वांडोमध्ये जिल्हा, विभाग व राज्यस्तरातून उल्लेखनीय कामगिरी केल्यामुळे 12वीच्या बोर्ड परीक्षेत खेळासाठी 10 वाढीव गुण मिळाल्याबद्दल पुष्कर बागडे, श्रावणी गाडे व आदित्य मोहिते यांचा सत्कार करण्यात आला. कॅम्पमधील उत्कृष्ट सरावासाठी श्रेयस पवार व हर्ष धनवटे प्रथम, सर्वेश शेलार व श्रवण शिंदे द्वितीय, अनन्या पुणेकर व धनश्री सोनवणे तृतीय, मृण्मय मंडलिक व आदर्श भगत चौथा क्रमांक पटकावला. सर्वात लहान सहभागी काव्या मुरडे हिने पाचवा तर ओजस्विनी नरोडे हिने सहावा क्रमांक मिळविला. वेदांत पाठक व शिवकन्या घोरपडे यांनी उत्कृष्ट सराव करत सर्टिफिकेट आणि ट्रॉफी मिळवली. बक्षीस वितरण Rainbow International School powered by Shri Chaitanya स्कूलच्या प्राचार्या विद्या विश्वनाथन यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच रवींद्र लंगोटे व योगिता लंगोटे यांच्या शुभहस्ते पार पडले. बेल्ट वितरण संस्थेचे प्रमुख प्रशिक्षक प्राध्यापक सुदर्शन पांढरे सर यांच्या हस्ते करण्यात आले. या उल्लेखनीय यशाबद्दल कोपरगाव तालुक्यातील विविध स्तरातून विद्यार्थ्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे.
मी अपेक्षा घनश्याम भगत. मी त्या सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूल, कोपरगाव. मी 4, 5 आणि 6 मे 2025 या रोजी ब्लॅक बेल्टची परीक्षा दिली होती आर्यवीर कराटे क्लासवरती. तेव्हा माझा प्रथम क्रमांक आला होता. त्यामध्ये मला 2000 रुपयाचा कराटेचा ड्रेस भेटला होता, नानचाकू भेटला होता, ट्रॉफी भेटली होती आणि ब्लॅक बेल्टचं सर्टिफिकेट भेटलं होतं.
तुला हे कराटे प्रशिक्षण जॉईन करावं यासाठी कोणी प्रोत्साहित केलं होतं का?
आई वडिलांनी, कारण की आता बाहेर मुलींवर जे अन्याय होत आहे त्याच्यापासून सेल्फ डिफेन्स होण्यासाठी त्याच्यासाठी मी कराटे जॉईन केलं.
तुला कराटे प्रशिक्षणासाठी वेळोवेळी कोणाचे असे मार्गदर्शन मिळते?
पांढरे सरांमुळे भेटतं. वर्षा मॅम मला शिकवतात रोज. पांढरे सर एक्झाम वगैरे घेतात, ते पण शिकवतात.
एवढ्या विद्यार्थिनीमधून आज तुझा पहिला नंबर आला आहे, कसं वाटतंय तुला?
मला खूप छान वाटतं आहे. माझी प्रॅक्टिस खूप छान घेतली होती पांढरे सरांनी, वर्षा मॅमनी, श्रवण सरांनी, हर सरांनी.
इतर मित्रमैत्रिणीला काय सांगणार तू कराटे प्रशिक्षणासंदर्भात?
त्यांनी कराटे जॉईन केलं पाहिजे, त्यांच्यासाठी खूप छान आहे. डिफेन्स होतो, बॉडी स्ट्रॉंग होती, परत फिटनेस पण होतो छान.
मी आदर्श घनश्याम भगत, मी इयत्ता दहावीत आहे आणि मी श्री शारदा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकतो. आणि मी मागच्या वर्षी मेमध्ये ब्लॅक बेल्टची परीक्षा दिली होती, त्याच्यात माझा सहावा रँक आला होता. आणि आता मी जास्त प्रॅक्टिस करून वगैरे आणि आत्ता ह्या वेळेस मी ब्लॅक बेल्ट कॅम्पमध्ये बसलो. आणि मागच्या वेळेस रेफ्रीशिपमध्ये माझं बी ग्रेडने मी पास झालो होतो आणि ह्या वेळेस मी अजून एक एक्झाम दिली, त्याच्यामध्ये मी ए ग्रेडने पास झालो. आणि आता कॅम्पमध्ये बसलेलो, त्याच्यामध्ये मला चौथा क्रमांक भेटला आणि मी चांगली प्रॅक्टिस केली.
प्रशिक्षण घ्यावं असं तुला का वाटलं होतं आणि कोणाचं वेळोवेळी तुला मार्गदर्शन मिळालं होतं?
मला पांढरे सर, वर्षा मॅम आणि हे सगळेजण म्हणजे शिकवत होते. हे माझे शिक्षक आहेत आणि हे सपोर्ट करत होते चांगलं आणि घरचे पण चांगलं सपोर्ट करत होते, त्यामुळं मी इतकं सगळं मिळवू शकलो. आणि मला खेलो इंडियापर्यंत जायचं आहे आणि मॅचेसला वगैरे खेळायचं आहे जास्त पुढे जाऊन.
इतर तुझ्या सहकारी मित्रांना काय सांगणार तू?
मला हेच सांगायचं आहे की सगळेजणांनी सेल्फ डिफेन्स वगैरे आणि फिजिकल फिट राहावं असं सांगायचं.
दिनांक 4, 5, 6 मे 2025 रोजी कोपरगाव येथील आर्यवीर कराटे हॉल येथे ब्लॅक बेल्टची परीक्षा संपन्न झाली. या परीक्षेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 9 विद्यार्थी ब्लॅक बेल्ट परीक्षेला, एक विद्यार्थी ब्लॅक बेल्टमधील सेकंड दान डिग्रीसाठी आणि जवळपास 35 ते 40 विद्यार्थी कॅम्पमध्ये सहभागी होते. असा जवळपास आमचा 50-55 विद्यार्थी आणि शिक्षकांची सहभाग असलेला हा कॅम्प आम्ही आयोजित केला होता. 4 आणि 5 तारखे मेला या दिवशी पहाटे 5 ते संध्याकाळी 5 असं 12 तास विद्यार्थ्यांनी अतिशय अथक परिश्रम केले आणि 6 तारखेला त्यांची ब्लॅक बेल्टची परीक्षा संपन्न झाली. सदर परीक्षेमध्ये अपेक्षा भगत ही आमची टायनी टॉट्स येथे शिकत असलेली, कराटे क्लास शिकत असलेली विद्यार्थिनी उत्कृष्ट मार्क मिळवून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली. तिला या यशाबद्दल ब्लॅक बेल्ट सर्टिफिकेट, ट्रॉफी, नानचाकू, त्याचबरोबर प्रथम क्रमांक आल्यामुळं तिला 2000 रुपये किमतीचा कराट्याचा ड्रेस बक्षीस दिला. त्याचप्रमाणे हार्दिक गहलोत आणि कोळपेवाडी क्लासचा अनुराग गवळी हे मुलं द्वितीय क्रमांकावर राहिले. त्यानंतर कोपरगावची साई शेजोरी ही तृतीय क्रमांकावर राहिली. तर कल्याणी शिंगाडी कोळपेवाडीची चतुर्थ क्रमांकावर, तर कोपरगावचं शिवराज नरोडे हा पाचव्या क्रमांकावर आणि भरवी थोरात आणि अजून दोन विद्यार्थी सार्थक पंडोरे हे सहाव्या क्रमांकावर. आणि अशा प्रकारे या सर्व विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं आणि चांगल्या मार्काने परीक्षा उत्तीर्ण झाले.
सर, आजचं विद्यार्थी लहान मुलं वगैरे मैदानी खेळ विसरत चालले, मोबाईलमध्ये गुंतलेले, तर अशांना आपण काय सांगणार?
आजकालची पिढी आपण बघतो, मुलं एकतर घरात असेल तर TV बघता किंवा मोबाईलवर एंगेज असता किंवा ऑनलाईन शिक्षण पद्धतीसुद्धा बऱ्यापैकी आता ऑनलाईन झाली आहे. त्यामुळं मुलांचा स्क्रीन टाईम हा खूप वाढला आहे. त्यामुळं मुलांच्या डोळ्यांना इजा होणं किंवा अगदी LKG UKGच्या मुलांना चष्मे वगैरे लागण्यासाठी सुरुवात झाली आहे. तर माझ्या पालकांना या अनुषंगाने असं सांगणार राहील की आमचे आउटडोअर क्लासेस आहेत कोपरगावमध्ये. त्याचप्रमाणे आता आम्ही आर्यवीर जो हॉल आहे आमचा सरगम मॉलच्या पाठीमागं 13 बंगल्याजवळ, तिथं एक प्रशस्त 3000 स्क्वेअर फीटचा आपण मुला मुलींसाठी, महिलांसाठी सुद्धा तो हॉल बांधलेला आहे. तर पालकांना माझी नम्र विनंती असेल की आमच्या कोपरगाव तालुक्यात जर तुम्ही ग्रामीण भागात विचार केला तर कोळपेवाडी वगैरे इकडे क्लासेस आहे आणि शहरामध्ये साई सिटी, साई कुबेर, माळी बोर्डिंग, त्यानंतर इकडं टायनी टॉट शाळा, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही मुलांना क्लासेसची व्यवस्था केली आहे. मुलांना मैदानी खेळाची आवड निर्माण होण्यासाठी पालकांनी आपल्या मुला मुलींना कराटे क्लास जॉईन करावा अशी माझी इच्छा असेल.
सर, खास करून युवती महिलांसाठी आपण काय संदेश द्याल?
आज आपण समाजात बघतो की महिलावर होणारे अन्याय, अत्याचार हे खूप वाढले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये मार्शल आर्ट म्हणा किंवा कुस्ती म्हणा, या खेळात जर मुलींनी सहभाग घेतला तर मुली फिजिकली फिट होणार. आत्ताच आपण जर बघितलं पाकिस्तान आणि आपल्या भारतामध्ये जे युद्धजन्य परिस्थिती झाली त्यामध्ये सोफिया आणि एक सिंग नावाच्या दोन महिला होत्या, ज्यांनी आपलं राफेल विमान चालवून देशाचं नाव उंचावलं. तर जर अशा आपल्याला त्या आता प्रसंगामुळं या महिला इतकी प्रगती करते असं जाणवलं तर माझी पालकांना विनंती असेल की मुलींना जास्तीत जास्त या खेळामध्ये सहभाग जर नोंदवला तर निश्चितच या मुली आपल्या तालुक्याचं नाव उज्ज्वल करतील आणि भविष्यामध्ये तालुक्याबरोबर जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं नाव लौकिक उंचवतील अशी आपण अपेक्षा करूया. आता आपल्याला तर माहिती आहे शासनाने खेळाकडे खूप चांगलं दृष्टिकोन आता ठेवला आहे. तर 10वी 12वीच्या मुलांनाही या मॅचेसचा खूप फायदा होतो. 10वी 12वीच्या मुलांना एक्स्ट्रा मार्क मिळतात. यावर्षी आपल्याकडं पुष्कर बागडे आणि आदित्य मोहिते हे दोन विद्यार्थी शालेय तायक्वांदो खेळातून विभागापर्यंत मजल मारले त्यांनी, त्यांना 10-10 मार्क एक्स्ट्रा मिळाले 10वी 12वीच्या पेपरला. त्याचप्रमाणे श्रावणी गाडे या मुलींनी पण जिल्हा लेवल कराटे स्पर्धा जिंकली, त्यामुळे तिला 7 मार्क मिळाले. तर शालेय खेळात पण या खेळाला मान्यता असल्यामुळे मुलांना त्यातून बक्षिसं आणि आर्थिक मार्क वाढीव गुण मिळतात. तसंच आता खेलो इंडिया हा एक प्रकार आला आहे, ज्या मागच्या वर्षी थांगता या खेळातून आपले मुलं सहभागी झाले होते. थांगता मार्शल आर्ट या खेळातून जर खेलो इंडियाला मुलं सहभागी झाले तर त्यांना पहिला आला तर 6 लाख, दुसरा आला तर 4 लाख आणि तिसरा आला 3 लाख रुपयापर्यंत स्कॉलरशिप शासनाने देऊ केली आहे. त्याचबरोबर शासकीय नोकरीत पण 5% आरक्षण आहेत. आपले विद्यार्थी मागच्या वर्षी या शासकीय खेळामध्ये ब्रॉन्झ मेडलपर्यंत गेले होते. तर आपल्या देशाच्या तुलनेत आपल्या कोपरगाव तालुक्यातील मुलं चांगल्या प्रकारे या खेळातून प्रगती करत आहेत.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर घनश्याम भगत, कोपरगाव येथील SSGM college Kopargaon या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स विभाग प्रमुख म्हणून काम करत आहे.
सर, आपली कन्या कराटे प्रशिक्षण किती दिवसापासून घेतील? का तुम्हाला वाटलं हिने कराटे प्रशिक्षण घ्यावं?
कराटे खरं तर सध्याच्या काळात जर विचार केला आपण तर मुलींना कराटे वगैरे यासारखे कोर्सेसची खरंच आवश्यकता निर्माण झालेली आहे. आपण सर्व जाणतो की समाजात काय परिस्थिती आहे. त्यामुळं मला असं वाटलं की माझी मुलगी सेल्फ डिफेन्स करू शकली पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये, कारण आपण नेहमीच तिच्याबरोबर असेल असं नाही, ते आपलं बाकीचं सपोर्ट असेल तिला, पण जेव्हा कधी अशी वेळ आलीच किंवा सध्याच्या काळात काही सांगू शकत नाही, त्यामुळं ती स्वतः डिफेन्स करू शकली पाहिजे, हा माझा मेन उद्देश होता त्याच्या पाठीमागे.
किती वर्षापासून प्रशिक्षण घेतली ती?
ती साधारण 1-1.5 वर्ष होत आलं ते प्रशिक्षण घेत आहे आणि आर्यवीर क्लासेसचे पांढरे सर यांच्याकडे ते प्रशिक्षण घेत आहे.
कसं वाटतं आर्यवीर अकॅडमीचे प्रशिक्षण जे देत आहेत, कसं वाटतंय आपल्याला, काय सांगणार?
प्रशिक्षण त्यांच्याकडचं खूप छान पद्धतीनं ते घेत असतात. आपल्या वेगवेगळ्या अडचणी जरी असतील तरी ते कॉपरेट करतात आणि मुलांचा खऱ्या चांगल्या पद्धतीने विकास कसा होईल याच्याकडे त्यांचं मेन लक्ष असतं आहे.
इतर पालकांना आपण काय संदेश द्याल?
इतर पालकांसाठी मी आवर्जून सांगेन की आपणही या क्लाससाठी प्रायोरिटी द्यावी आणि आपल्या मुलांचं जे काही करिअर आहे किंवा स्वतःचं सेल्फ डिफेन्ससाठी हा याचा नक्की विचार करावा, कारण सध्या याची गरजच आहे.
इतर आत्ताच्या मुलांची जी मानसिकता झाली आहे, एवढे खेळ प्रशिक्षण घेऊन देखील त्याचे काही फायदा होत नाही वगैरे, ही मानसिकता बदलली पाहिजे काय?
माझं असं एक मत आहे की जगामध्ये कुठल्याही चांगल्या गोष्टीचा फायदा होत नाही असं नसतंय, त्याची फक्त योग्य वेळ यावी लागते. वेळ आली की त्याचा फायदा नक्की होतो.